पांचाळी अर्थात द्रौपदी, दिव्य सौंदर्याची मूर्ती, जिचा स्वयंवर तिच्या पित्याने रचला होता. कौरव, यदुवंशी, पांचाळ, मगध अशा कित्येक राजघराण्यातील शूर योद्धे पांचाळीच्या स्वयंवरात हजर होते. कर्ण, जरासंध, शिशुपाल, दुर्योधन यासारख्या महान योद्ध्यांनी प्रयत्न केला, पण ते धनुष्य उचलू शकले नाही. तेव्हा अचानक एक ब्राह्मण युवक उठला. तो काही साधा ब्राह्मण वाटत नव्हता. तो होता अर्जुन, पांडवांपैकी सर्वश्रेष्ठ धनुर्धारी, जो त्या वेळी आपल्या बंधूंसह वनवासात राहत होता. द्रौपदीने त्याच्याकडे पाहिले आणि तिला तो पाहताक्षणी खूप आवडला. द्रुपद राजा म्हणाले, एक ब्राह्मण, पण जर त्याने आव्हान पेलले तर आम्ही त्याला रोखू शकत नाही. संपूर्ण सभा गोंधळून उठली. कर्ण आणि दुर्योधन हे हसू लागले. हा एक ब्राह्मण आहे. राजे महाराजे जिथे अपयशी ठरले तिथे हा यशस्वी होईल का, असा त्यांना प्रश्न पडला. पुढे अर्जुनने गाढ एकाग्रतेने मत्स्याच्या डोळ्यावर बाण सोडला आणि पुढच्या क्षणी मत्स्याच्या डोळ्यावर अचूक बाण लागला. हे सर्व बघून तेथील राजे, योद्धे, सभेतील लोकांनी कौतुकाने टाळ्या वाजवल्या. द्रौपदी आनंदाने पुढे गेली. तिच्या मनात अनामिक सुखाची लहर उमटली होती, कारण तिला अर्जुन आधीच आवडला होता. ती अर्जुनकडे पाहत म्हणाली, स्वयंवरात विजयी झालेल्या वीराला मी वरमाला टाकत आहे. असे म्हणून तिने त्याच्या गळ्यात वरमाला घातली. पण हे पाहून कर्ण आणि दुर्योधन चिडून उठले. कर्ण म्हणाला, ही फसवणूक आहे. हा ब्राह्मण कसा असू शकतो? ब्राह्मणांना योद्ध्यांसारखी स्पर्धा करण्याचा कधीच अधिकार नव्हता. त्याचवेळी भगवान श्रीकृष्ण उठले. त्यांनी सभेला शांत करत सांगितले, जीवनात काही गोष्टी नियतीच्या हातात असतात. हा ब्राह्मण साधा नाही. हा वनवास भोगत असलेला अर्जुन आहे, ज्याला सगळे मृत मानत होते, तो जिवंत होता. द्रौपदीचे हृदय वेगाने धडधडू लागले. तिच्या आयुष्याचा एक नवीन अध्याय आता सुरू झाला होता. अर्जुन, भीम आणि पाचही पांडव द्रौपदीला घेऊन आपल्या आई कुंतीकडे गेले. पांडव त्या काळात एक साधे ब्राह्मणाचे जीवन जगत होते. त्यामुळे द्रौपदीसह त्यांनी आपले छोटेसेच निवासस्थान गाठले. ते घरी गेल्यावर आईला म्हणाले, आई, आम्ही आज एक महान दान मिळवले आहे. यावर कुंती त्यावेळी घरात काही काम करत होत्या. त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. फक्त ऐकले आणि सहजतेने म्हणाल्या, मग ते तुम्ही पाच भावांनी समानरित्या वाटून घ्यावे.
अर्जुन आणि पाचही पांडव हे ऐकून हादरले. कुंतीने अजूनही मागे वळून बघितले नव्हते. पण जेव्हा त्यांनी पाहिले की अर्जुनाच्या सोबत एक स्त्री उभी आहे, तेव्हा त्या सुन्न झाल्या. कुंतीचे शब्द मागे घेता येणार नव्हते. त्या आई होत्या आणि त्यांचे प्रत्येक वचन पांडवांसाठी हे शाश्वत होते. त्यांचे मन विषण्ण झाले. त्यांना हे कळत होते की आपण एक चूक केली आहे, पण त्यांनी दिलेले वचन आता मोडता येणार नव्हते. हे सर्व घडल्यावर युधिष्ठिर विचारात पडले. मातेचे वचन मोडणे आम्हाला शक्य नाही. यावर काहीतरी मार्ग काढावा लागेल. अर्जुनाचे हृदय मात्र हलके हलके तुटत होते. द्रौपदी ही केवळ त्याची पत्नी नाही, तर आता तिला त्याच्या सर्व भावांसोबत जीवन वाटून घ्यावे लागणार होते. पुढे द्रौपदीच्या मनातून अस्वस्थता होती. अर्जुनच तिचा पती असावा असे तिला वाटत होते. पण ती देखील नियतीच्या बंधनात होती. तिने नेहमीप्रमाणे मान झुकवली. राजा द्रुपदाला जेव्हा हे कळाले तेव्हा ते खूप संतापले. ते म्हणाले, ही माझ्या कन्येच्या सन्मानाची अवहेलना आहे. अखेर नारद मुनी, व्यास ऋषी आणि भगवान श्रीकृष्णांनी एक तत्त्व निश्चित केले. द्रौपदी एक वर्ष एका पांडवाची पत्नी राहील आणि पुढील वर्षात दुसऱ्या पांडवाची पत्नी बनेल. या व्यवस्थेने सर्वात जास्त वेदना अर्जुन आणि द्रौपदीला झाल्या. तो तिचे पहिले प्रेम होता, तिचा विजय मिळवणारा योद्धा, पण नियतीने त्याला तिच्या आयुष्याचा केवळ एका भागापुरतेच ठेवले होते. जेव्हा युधिष्ठिर तिच्यासोबत असायचा तेव्हा अर्जुन तिला दुरूनच बघायचा, पण तो काहीही बोलू शकत नव्हता. भीम तिला आपल्या प्रेमाने आणि समर्पणाने सुखवायचा, पण तिच्या हृदयाच्या एका कोपऱ्यात नेहमी अर्जुनच होता. नकुल आणि सहदेव या दोघांनी नेहमी तिचा सन्मान केला, पण तिच्या मनात फक्त अर्जुनाच्या स्पर्शाची आठवण असायची. अर्जुन तिला दुरून बघायचा, तिच्या डोळ्यातील वेदना समजून घ्यायचा, पण त्याने कधीही आपल्या प्रेमाचा हट्ट धरला नव्हता. त्याने नियतीला स्वतः मान्य केले, त्यागाची निवड केली. अर्जुनाच्या मनात नेहमी एक प्रश्न असायचा, जीवनभर प्रेमाची आस ठेवावी लागणाऱ्या या नात्याचे भविष्य काय आहे? पुढे एक दिवस असे झाले की युधिष्ठिर आपल्या कक्षात होते आणि त्यांच्याजवळ द्रौपदीसुद्धा होती. याचवेळी अर्जुनला एका शस्त्राची आवश्यकता पडली आणि तो विचार न करता त्यांच्या कक्षात शिरला.
युधिष्ठिराने क्षमा केली असली तरीसुद्धा अर्जुन स्वतःला क्षमा करू शकत नव्हता. त्याच्या आदर्शांसाठी आणि कर्तव्य भावनेसाठी त्याने वनवासाचा कठोर निर्णय घेतला. अर्जुनाचा हा निर्णय ऐकून द्रौपदी खूपच हादरली. ती संतप्त झाली आणि अर्जुनाला म्हणाली, हा अन्याय आहे अर्जुन. तू मुद्दाम काही केले नाहीस. मी तुझ्या जीवनाचा एक भाग आहे आणि आता पुन्हा वर्षानुवर्षे तुला दूर राहावे लागेल. हे ऐकून अर्जुन शांतच होता. त्याच्या डोळ्यातसुद्धा वेदना होती, पण त्याच्या ओठांवर शब्द येत नव्हते. द्रौपदी पुढे म्हणाली, तू का जात आहे? यावर अर्जुन म्हणाला, कारण मी माझ्या कर्तव्याशी प्रतारणा करू शकत नाही. यावर पुढे द्रौपदी परत म्हणाली, आणि माझ्याशी काय? पण तो गप्पच राहिला. द्रौपदीच्या डोळ्यातून अश्रू आले, पण ती काही बोलू शकली नाही. तिच्या आयुष्यातील सर्वात प्रिय व्यक्ती नियतीच्या हाताने पुन्हा दूर जात होती. अर्जुनने हस्तिनापूर सोडले. त्याने वनात जाऊन अनेक वर्ष तपस्या केल्या, दैवी अस्त्रे मिळवली आणि अनेक युद्धे लढली. पण प्रत्येक रात्री द्रौपदीची आठवण त्याला सतावत राहिली. द्रौपदी ही इंद्रप्रस्थाच्या महालात असून एकटी पडली होती. भीम तिच्या भावना नेहमी समजून घेत होता, पण ती अर्जुनाशिवाय अपूर्णच वाटत होती. जेव्हा वाऱ्याची मंद झुळूक यायची, तेव्हा तिला अर्जुनच्या स्पर्शाची आठवण यायची. जेव्हा चंद्राच्या मंद प्रकाशात ती उभी राहत असे, तेव्हा तिला अर्जुनच्या नजरेची उष्णता जाणवायची. जेव्हा पाऊस पडायचा, तेव्हा तिला अर्जुनसह व्यतीत केलेल्या जुन्या क्षणांची आठवण येत असे. पुढे वनवासाच्या काळात अर्जुन नदीकिनारी विश्रांती घेत होता, तेव्हा नागराज कन्या उलुपीने त्याला बघितले आणि ती बघताक्षणी अर्जुनावर मोहित झाली. तिने अर्जुनाला पाण्याखाली खेचले आणि आपल्या स्वतःच्या नागलोकात नेले. तिने त्याला विचारले, अर्जुन, तू माझ्यावर प्रेम करतोस का? यावर अर्जुनने शांतपणे उत्तर दिले, उलुपी, प्रेम हे मनाने आणि हृदयाने जुळते, केवळ शरीराने नव्हे. माझे हृदय आधीच एका व्यक्तीने व्यापले आहे. उलुपीने हे ऐकले, पण तरीसुद्धा तिने अर्जुनाशी विवाह केला. त्यांचा विवाह झाला, पण अर्जुनच्या मनात फक्त द्रौपदीच होती. उलुपीने हे जाणले, पण तीसुद्धा शांतच राहिली. अर्जुन पुढे मणिपूरच्या जंगलात गेला. तेथे त्याची भेट चित्रांगदाशी झाली. चित्रांगदा एका पराक्रमी राजाची कन्या होती. तिच्या रूपावर आणि पराक्रमावर अर्जुन स्वतः मोहित झाला, पण त्या आकर्षणाच्या पलीकडे तो काहीही अनुभवू शकत नव्हता.
त्याचा विवाह झाला आणि त्यांना बब्रुवाहन नावाचा पुत्रसुद्धा झाला. पण चित्रांगदाला लवकरच कळाले की अर्जुनचे मन कुठेतरी वेगळ्या ठिकाणी अडकले आहे. ती त्याला म्हणाली, तू मला पूर्णतः स्वीकारलेले नाहीस अर्जुन. तुझे मन कुठे आहे मला सांग तरी. यावर अर्जुन गप्प राहिला. चित्रांगदाने ओळखले, तो कोणाच्या तरी आठवणीत अडकलेला आहे आणि त्या आठवणीचे नाव स्वतः द्रौपदी आहे. अर्जुनाचा 12 वर्षांचा वनवास आता संपला होता. अनेक युद्धे, संघर्ष आणि प्रवास पार करून तो इंद्रप्रस्थामध्ये परत येत होता. पण हे फक्त शरीराने परतणे नव्हते. तो परत येत होता त्याचे पहिले आणि खरे प्रेम म्हणजेच द्रौपदीकडे. इंद्रप्रस्थामध्ये ही वार्ता आगीसारखी पसरली की अर्जुन परत येत आहे. युधिष्ठिर आणि भीम आनंदित झाले. नकुल आणि सहदेव उत्साही होते. पण द्रौपदीचे काय? ती काहीही बोलली नाही. तो परत येतोय, तिच्या मनात फक्त हेच शब्द फिरत होते. पण 12 वर्षांच्या अंतरानंतर ती त्याच्याशी कशी बोलणार, हेच तिच्या मनात चालू होते. अर्जुन महालाच्या भव्य प्रवेशद्वारातून आत आला. भीमने त्याला जोरात मिठी मारली. युधिष्ठिरने त्याच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवला. मात्र अर्जुनच्या डोळ्यांनी फक्त द्रौपदीचाच शोध घेतला. ती खूप दूर उभी होती. ती काही पुढे आली नाही, काहीच बोलली नाही. पण तिच्या डोळ्यात 12 वर्षांच्या वेदनांचा समुद्र उसळत होता. अर्जुन काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला. त्या नजरेत अनेक प्रश्न होते. द्रौपदी, तू माझ्यावर रागावली आहेस का? तू मला माफ केलेस का? तू अजूनही माझी वाट पाहतेस का? द्रौपदीच्या नजरेत उत्तर होते, मी कधीच तुझ्यावर रागावले नव्हते. मी तुझ्यावर प्रेम करत होते, करते आणि कायम करेन. मी तुझ्या परत येण्याची वाट नेहमीच बघत होते अर्जुन. त्या रात्री दोघांनी खूप वेळ एकत्र घालवला. ते काहीच बोलले नाहीत, पण अर्जुनने द्रौपदीच्या गालांवर हलकासा हात फिरवला. जणू तिच्या अश्रूंना स्पर्श करून तो सांगत होता, मी समजतो. द्रौपदीने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं, जणू ती म्हणत होती, अर्जुन, मी तुला माफ केलं. अर्जुनने तिच्या बोटांना धरलं, जणू तो विचारत होता, तू अजूनही माझीच आहेस ना? द्रौपदीने त्याचा हात घट्ट पकडला, जणू ती उत्तर देत होती, हो अर्जुन, मी कायम तुझीच आहे. 12 वर्षांनी त्यांचे प्रेम पुन्हा एकत्र आले होते. पुढे पांडवांनी कौरवांसोबत युद्ध केले. त्या युद्धात ते जिंकले आणि त्यांनी बरेच वर्ष राज्यकारभार सांभाळला. पण नंतर राजसिंहासनावर त्यांचा मुलगा परीक्षित बसला आणि पांडवांना आता आपल्या शेवटच्या प्रवासाला निघायचे होते. राज्य, संपत्ती, वैभव या सगळ्याचा त्याग करून पांडव आणि द्रौपदी हिमालयाच्या दिशेने स्वर्गारोहणासाठी निघाले.
आता जगाचा मोह सुटला. युधिष्ठिर म्हणाला, आता आपला मार्ग केवळ परमसत्याकडे आहे. सर्वजण एकत्र चालत होते, पण अर्जुन आणि द्रौपदी बाजूने चालत होते, एकमेकांच्या अगदी जवळ, पण शब्दांशिवाय. त्या डोंगराळ वाटेवर ते चालताना द्रौपदीच्या मनात आठवणींचे वादळ उठले. तिला आठवत होते की अर्जुनाचा स्वयंवरात विजय आणि तिने त्याला घातलेला माळ घातलेला क्षण. त्या क्षणाने तिच्या हृदयात एक स्वप्न रुजले होते. अर्जुन आणि ती, फक्त दोघेच. पण नियतीने वेगळेच लिहिले होते. द्रौपदीने मनात विचारले, अर्जुन, त्या दिवशी जर फक्त मी तुझी झाली असती, तर आपले जीवन वेगळे झाले असते का? पण तिने हा प्रश्न कधीच विचारला नाही. आणि अर्जुन, त्याच्या मनातसुद्धा अशाच भावना होत्या. तो द्रौपदीचा पहिलं प्रेम होता, पण शेवटचं नाही. त्याला वाटायचे, मी तिला पूर्णपणे आपलेसे करू शकलो नाही. त्याने अनेक युद्धे जिंकली, पण द्रौपदीसाठी तो नेहमी हरलेलाच राहिला. त्या दोघांच्या मनात खूप काही होतं, पण त्या निर्जन डोंगरावर फक्त त्यांच्या सावल्याच बोलत होत्या. त्या प्रवासात अर्जुनला त्याच्या कृष्णासोबतच्या शेवटच्या भेटीची आठवण झाली. अर्जुना, आता धनुष्य खाली ठेव. आता तुझं कार्य पूर्ण झालं आहे. त्यावेळी अर्जुनला वाटलं नव्हतं की तो खरोखर आपला गांडीव धनुष्य खाली ठेवेल. पण आज तो शस्त्रहीन होता. शेवटच्या प्रवासाला निघालेला एक थकलेला योद्धा होता. पुढे रात्र होत आली. पांडव एका ठिकाणी थांबले. शेवटच्या उन्हाच्या प्रकाशात अर्जुनने द्रौपदीकडे पाहिले. तिच्या डोळ्यात अजूनही तीच तीव्रता होती. प्रेमाची, वेदनेची आणि अपरिवर्तनीय स्वीकृतीची. तो काही क्षण तिला पाहतच राहिला आणि तिला जाणवले, ती काहीच बोलली नाही, पण त्याला बघून हलकंसं हसली. त्या हसण्यामध्ये संपूर्ण जीवनाचा अर्थ होता. हिमालयाच्या कठीण वाटांवरून वाऱ्याचा वेग हा वाढला होता. बर्फाच्या पांढऱ्या चादरीखाली पृथ्वी हरवली होती. शरीर थकले, पण मन अजूनही पुढे जाण्यासाठी संघर्ष करत होते. पण नियतीच्या नियमांपासून कुणालाही सुटका नव्हती. आणि अचानक द्रौपदीच्या पायांचा तोल राहिला नाही. ती डगमगली. तिचा श्वास जड झाला. द्रौपदी! अर्जुनने तिच्या दिशेने धाव घेतली, पण तो तिला सावरू काही शकला नाही. ती त्या बर्फाच्छादित भूमीवर खाली कोसळली. सर्वांनी तिच्याकडे बघितले. भीमाने जमिनीवर गुडघे टेकले. नकुल आणि सहदेव हे बघून सुन्न झाले. पण अर्जुनच्या डोळ्यात मात्र भीती बघायला मिळाली.
भीमाने युधिष्ठिरला विचारले, हे का घडले? युधिष्ठिर दादा, ती का पडली? यावर युधिष्ठिर म्हणाला, कारण ती अर्जुनावर अधिक प्रेम करत होती. ती आम्हा पाचही पांडवांची पत्नी होती, पण तिचे हृदय एकाच्याच प्रेमात अडकले होते. तिच्या मनात अजूनही एका व्यक्तीसाठीच ओढ होती. हे ऐकताच अर्जुनचा आत्मा हलला. अर्जुन तिच्याजवळ गेला. तो म्हणाला, द्रौपदी. अर्जुनच्या स्वरात अश्रू दाटले होते. ती हलकसं हसली. अर्जुना, मी खूप स्वप्न बघितली होती. माझ्या हृदयात तुझी जागा कायम होती. पण नियतीने आपल्याला नेहमीच दूर ठेवले. अर्जुनने तिचा हात धरला. तो गार पडत चालला होता. त्याच्या मनात 100 प्रश्न होते. जर मी तिला जास्त वेळ दिला असता तर हे टाळता आलं असतं का? जर मी तिच्या प्रेमाची कबुली दिली असती तर तिला समाधान मिळालं असतं का? जर मी तिच्या वेदनांकडे दुर्लक्ष केलं नसतं तर आज ती थांबली असती का? पण आता उत्तर देण्यासाठी वेळ उरला नव्हता. द्रौपदीचा श्वास मंद झाला. तिच्या ओठांवर एक हलकीशी स्मितरेषा उमटली आणि काही क्षणातच तिचा श्वास निश्चल झाला. अर्जुनने तिला हलवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती आता गेली होती. त्याच्या मनात फक्त पश्चाताप आणि वेदना उरल्या होत्या. त्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू दाटून आले. तो म्हणाला, तू संपूर्ण आयुष्यभर माझी वाट बघितली, पण मी तुला कधीच पूर्णपणे माझं करू शकलो नाही. भीम त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला, अर्जुन, आपण पुढे जायलाच हवं. तिचा आत्मा आता मुक्त झाला आहे. अर्जुनच्या हृदयात एक ओढ होती, पण तो पुढे चालू लागला. द्रौपदीचा देह हिमालयाच्या त्या शुद्ध भूमीमध्ये विलीन होत गेला. प्रेम जे शब्दांपेक्षा मोठं होतं ती आता नव्हती, पण तिच्या प्रेमाची सावली अर्जुनसोबत कायम राहणार होती. त्या हिमालयाच्या अनंत शांततेमध्ये अर्जुनच्या मनात फक्त एकच विचार फिरत होता, द्रौपदी, मी तुला खरंच गमावलंय का? की आपण कायमचं एकमेकांचे होतो, पण फक्त वेगळ्या प्रकारे होतो? अर्जुनने हिमालयांच्या उंच शिखरांवर शेवटचा श्वास घेतला. त्याचे थकलेले शरीर आता पडले, पण त्याचा आत्मा मुक्त झाला होता. त्या क्षणी त्याच्या सर्व मोहांपासून आणि पश्चातापांपासून त्याची मुक्तता झाली. त्याने स्वतःला विचारले, मी स्वर्गात आलो आहे का? त्या क्षणी त्याच्यासमोर द्रौपदी उभी होती. ती हळूच हसत म्हणाली, अर्जुना. अर्जुनने काही क्षण तिच्याकडे पाहिले. मग पुढे येऊन त्याने तिचा हात धरला. त्याच्या हातांमध्ये आता भूतकाळाच्या गुंतागुंती नव्हत्या, ना कुठल्या जबाबदाऱ्या होत्या, ना संसाराच्या कोणत्या मर्यादा होत्या.
द्रौपदी पुढे म्हणाली, अर्जुन, आपण शेवटी मुक्त झालो आहे. यावर अर्जुन म्हणाला, हो द्रौपदी, मृत्यूनं आपल्याला वेगळं नाही केलं, तर पुन्हा एकत्र आणलं. त्या दोघांनी स्वर्गाच्या त्या तेजस्वी विश्वामध्ये पाऊल टाकले होते. तेथे ना कुरुक्षेत्र होते, ना हस्तिनापूर, ना नियम होते, ना कोणते बंधनं. फक्त शाश्वत प्रेम होतं, जे कोणत्याही संधीशिवाय आता त्यांच्या हृदयामध्ये भरून राहिलं होतं. स्वर्गाच्या त्या अनंत विश्वात अर्जुन आणि द्रौपदी एकमेकांच्या हातात हात घालून नियतीच्या सर्व बंधनांपासून मुक्त झाले होते. त्या एका क्षणात त्यांना उमगलं, त्यांचं प्रेम कधीच संपलेलं नव्हतं. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.